शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, आजचा आपला विषय निवडलेला आहे आपण पाचटावर. तर बरेच समजा शेतकरी बांधव काय म्हणते, तर पाचट ठेवल्यावर दारे कसे धरायचे. आता दारे कसे धरायचे, त्यातलं पाणी समजा सरी भिजली का नाही भिजली, कुठं गेलं आहे काय गेलं आहे, पाणी ओळखायचं कसं. लय सोपं आहे बघा, एकदम एकदम सोपं आहे. फक्त काय करावं लागतंय माहिती आहे का, सकाळी सकाळी यावं लागतंय. आता उदाहरणार्थ समजा आपण रात्रीचा गॅप आहे समजा चार ते बाराचा, आणि मग स पाणी लावून दिलेलं असतंय. आता उभा राहून काय दारे काय पहिल्यावानी कोणी धरीत नाही, काय नाही बघा. आलं की नुसती अशी लांबणीची नजर नजर टाकायची. आता हे समोर जे तुम्ही पाहू शकतात ना, हे सर्व सर्वचे सर्व रान भिजलेले आहे. हां, आता मी तुम्हाला इकडे दाखवतो कॅमेरा हळूहळू. आणि इकडे भिजलेलं नाही. ही जी सरी काही ह्या बोटाच्या नीट ही भिजलेली आणि इकडं भिजलेलं नाही. तर जे भिजलेलं नाही का ते रान पांढरं शिपीत आहे. आणि इकडं बघा, जे भिजलेलं आहे का ते असं म्हणजे भिजलेला पाला कसा आहे तसं ओळखू येते काळपट काळपट. आणि जे निवळत समजा बाजूचं जे भिजलेलं नाही का, हे बघा आहे का नाही पांढरं. आता मी तुम्हाला दमादमान दाखवतो बघा. मी ज्या सरीत उभा आहे का ती सरी भिजलेली. हे बघा, ह्या सरीमध्ये मी उभा आहे. ह्या हे बघा, ही सरी शेवटपर्यंत भिजलेली. आणि ह्या बघा, हे इकडं कोरड आहे. आता तुम्ही म्हणता ना कॅमेरा दाखवायला, हे बघा तुम्हाला खाली बी दाखवतो. हे बघा, हे बघा, हे हे बघा, हे भिजलेलं आहे. आता इकडं कोरड आहे, तुम्हाला त्याच्यात बी दाखवतो. हे बघा, आहे का कोरड? काय नाही. आता समजा आपण कोणतं बी समजा काम करायला लागलो समजा, हां, आता एखाद्या कामात समजा आपल्याला माहिती नसती, पण ते काम आपण समजा करीत करीत त्या कामाची जर गोडी लागली का, त्याच्यामधली समजा माहिती तर माहिती होती, त्याच्यामधला समजा पर्यायी मार्ग बी कळत येत. आणि एखाद्या गोष्टीत जर आपण खरंच समजा अडकवलं, आता ह्याच्यात निघायचं बाहेर कसं, तर त्याचं बी ज्ञान होतं आहे. कारण ते आपण जोखमीचं काम उचललेलं असतंय, ते आपल्याला करावंच लागत असतंय. ते मग शॉर्ट मार्गाने म्हणा अगर कसं म्हणा, ते काम करावं लागत असतं. त्याच्यामुळं का नाही काहीच अवघड नसतंय. लय विचारात आणि ह्याच्यात आणि त्याच्यात घोळ घालायच्यात नाही, डायरेक्ट करून बघायचं, काय होणार आहे, काहीच होत नाही. कारण जंगलामध्ये ह्याच्यामध्ये पिढीने पिढीचे जुगायकीचे झाड आहेत पडलेले, त्यांचा पाला कसा कुजत असेल, झाडं लहानाचे मोठे कसे होत असतील, हे सगळ्या विचार करायच्याच गोष्टीत ना.
त्यामुळं कोणतीही गोष्ट करून बघायची. यश आलं तर यश, नाही आलं तर आपला अनुभव आहेच ना, ते कुठं जाणार आहे. आणि रान भिजलं की त्याचा डबल फायदा आहे बघा काय, लगेच त्याच्यावर दैवार पडते. दैवार पडलं की पुन्हा पाचट ओलं होते. आता तुम्हाला लांबणीचं दाखवतो. ह्या बघा, इथून इकडं भिजले आणि इथून इकडं कोरड आहे. आता रात्री आपण दहा सऱ्या लावल्या होत्या, ते समोर ते बांध आहे बोरीचा, तिथून इकडं लावल्या होत्या दहा सऱ्या. तर दहा सऱ्या रात्री मोटर बहुतेक चालली नसावा, तर दहा सऱ्या झाल्या नाहीत. त्याच्या आधी थोडं पाणी लावून ठीकठाक केलं तर रात्री लावून दिलं. तर मोटर जर चालली असती का आपला अंदाज होता की ह्या दहा होत्या म्हणून, पण दहा झाल्या नाहीत. काहीतरी अडचण आली असताना काही एकदा पुन्हा गेल्याच्या नंतर मग काय पुन्हा चक्कर नसती काय नसती संध्याकाळी. आता गारवा खूप आहे, त्या गारव्यामुळं येणं होत नाही काय नाही. तर सकाळी सकाळी ही गोष्ट मला आजच माहीत झाली बरं का, मला हे अनुभव आला होता. मग लगेच आपल्या खिशातच मोबाईल होता, म्हणलं ह्याची बी आपण व्हिडिओ बनवून आपल्या बांधवापर्यंत पोहोचवा. हे बघा, हे जुनं आहे, हे हे आहे का, हे भिजलेलं आहे. ही सरी म्हणजे अगोदरच्या भरण्यातली, ही कोरडी येत आली. हे बघा, ही कोरडी. हे तर कसं काय बांधवांनो पाणी ओळखायची पद्धत कसं काय वाटली कमेंट मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून आपण असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन भेटतच असतो. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.